आणि पूर्णपणे काल्पनिक आहे. यातून कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा वाढवणे हा उद्देश नाही. ही कहाणी फक्त आणि फक्त मनोरंजन यासाठी बनवली गेलेली आहे. धन्यवाद.
अरे वहिनी दिसते, वहिनीला सांगतो खडसून. तिथून बांधणीकडून ट्रॅक्टर गेलाय. वहिनी, अहोय दादाने बघा ना, ट्रॅक्टर तास घातलाय पार इकडून, हे सगळी बॅटड मोडली माझी. हा अरे.
अगं बाय, कुठं चाक नाही तर तिथं थोडं याच्यावर गेलं तर थोडं सुद्धा सण आहे ना बाय. चालले बाई लगेच इथं इथं हे करायला लगेच शानपणा दाखवायला. काय तुमच्या इकडे जात नाही काय थोडंफार काही? का तुमचं नाही काही? काय काम करायची माहिती नाही यांना, जस का दुसऱ्याच्या वावरातून पाळायचं टाकायचं याच्यात काय?
काय बाय टवळे, काय म्हणते माझ्या नवऱ्याला हाय का?
आली बाई भांड कुदळी बाई, माया मुळावच उठल्यात जशी, जस काय ह्यांनाच, जस काय हे कुणाच्या वावरातून जातच नाही, जस काय कुणाच्या बांधावून जातच नाहीत. लागली मला सांगायला शहाणपणा करायला.
काय काय बांधकुदाळी काय मी हाय का? काय म्हणत होती का माझ्या नवऱ्याला? हा,
टच करायची नाही बरं का,
टच करायचं नाही म्हणजे माझ्या नवऱ्याला काय बोलली होय का? हा, आणि मग तुझ्या नवऱ्याने कशाला इथं आतमध्ये ट्रॅक्टर घातला?
हात लावायचा नाही, लांबून बोलायचं, शिस्तीत बोलायचं. ते आम्ही आमचं बघून घेऊ.
आमची बॅटड मोडल्यात, आम्ही बघून घेऊ म्हणजे गबाळ.
मग गबाळ मी यायची ते त्यांनी
हा, त्यांनी काय मग कशाला नीट ट्रॅक्टर चालवायचा ना?
नीट आमचं आम्हाला कळत नाही.
आमचं काय गरज आहे का आमची बॅटड मोडायची?
मोडले असते आणि येते
मोडले असेल म्हणजे येते ना, येते म्हणजे काय त्याला उगवायला किती दिवस लागतात? हा,
इथं जसं हे केलेलं आहे तसंच करणार आम्ही. त्याच्यामुळं अजिबात काय शानपणा करायचा नाही, कळतं का आम्हाला?
आमची बॅटड मोडल्यात.
हा, बॅटड मोडल्यात पण ती तुम्ही आडायला सारलात म्हणून मोडल्यात.
नाही नाही, अजिबात नाही, आडायला नाही चाललं.
इतके दिवस मोडलं नाही, तुम्ही कुठं सारतान मग आम्ही काय करायचं?
काय तुम्ही ट्रॅक्टर फार आमच्या बॅटड घाली का मग?
मग बॅटडलं असतं इकडे लावलं तर काय ट्रॅक्टर गेला असता तिथं?
आम्ही लावलेलंच नाही, आमचं वावर तिथपर्यंतच आहे.
नाही, शक्यच नाही. तर इतके दिवस काय नाही झालं, आत्ता केलंय तू केलंय तसं.
नाही नाही, अजिबात नाही.
पण नवरा येईन एकदा, बायको येईन एकदा, आम्ही काय कुकुले बाळा वाटले काय इथं?
नाही नाही, आमचं वावरच तिथपर्यंत आहे. नाही नाही, आमचंच वावर.
प्रत्येकाने यायचं ना. आमच्या बॅटड मोडल्या बांधाच्या आत यायचं काय गरज होती?
ट्रॅक्टर काय गरज होती आमच्या वावरात घालायची?
ट्रॅक्टर येणारच तिथं, जिथं राहायचं तर
कस काय येणार
अरे बाई लई आग आहे बाबा, काय सांगायचे नुसतं म्हणलं तरी
जाणारच. हा वा वा वा, आगाव तुमच्यासारखं झालं तुम्ही मग लय चांगले, आम्ही आगाव, आम्ही बोललो तर आम्ही आगाव आहे का नाही?
लईच आग आहे.
त्या बाईक?
काय झालं हो?
अहो इथं बांधावून ट्रॅक्टर गेलाय ना, काही म्हणायला लागली ही बाई माझ्या नवऱ्याला. काही म्हणते म्हणते तिथूनच बांधेन इथूनच बांधेन, काय सांगितलं तरी पुढं पुढंच बोलती.
तसं नाही अहो, शेजार धर्म आहे, घ्यायचं ऍडजस्ट करून. काय रे तू काय वाचत बसली?
हा पण आमची मोडले ना ती बेताड.
अहो एकदा नवरा येतो, एकदा बायको येते, गबाळ इथून द्यायना काय आणत बघा बरं. इथून गबाळ याचायचे लागले तर इथून द्यायना, दोघं दोघं जण पावर करतात माझ्या. मी काय करू मग? काम करायचं का यांचं नुसतं बांधावरून करायचं? एकदा ती खांब राहून घ्या बरं. माझ तुम्ही जाता इकडं तिकडं आणि हे दोघं जण काय मग जाता येता मला टच करीत्यात आणि ते डोक्याला चालता चालता असं हानित्यात, काही करीत्यात. मग आपण काय करायचं? तुम्ही असता घरी.
होय, टच केलं काय तुम्ही?
कुठं टच केला? टच करावं लागेल मग आता. हा शेजार धर्म आहे काय राव तुम्ही फार.
शेजार धर्म आहे, घ्यायचं समजून, भांडून काय होणार आहे?
मी काय झालं वरून आलो दादा आणि वहिनीला सांगत होतो की परत काय ट्रॅक्टर घालू नका बॅटड मोडल्यात, त्याकरता मी सांगितलं वहिनीला, तर वहिनी मला काही बोलायला लागली.
तुझे नाव वाटोळ केलं शहर राहणार नाही, तुम्ही वाटच लावते बरोबर.
ए, कुठं चालली? थांब. काय येडी बिडी झाली का काय?
नाही नाही, ती बाई ना माझ्या नाही हे केलेलं आहे, तिचं वाटोळच करून टाकणार आहे तुम्ही. अजिबात नाही नाही, अजिबात सोडा मला, अजिबात सोडून हे करा, अजिबात माझ्या दररोज करायचं नाही अजिबात.
नाही नाही, तसं नाही करायचं. येडी झाली काय? चल घरी,
नाही नाही, सोडा सोडा, मी ना तिचं वाटोळच करीत असते आता.
चल घरी.
नको नको, मला नाही.
नाही नाही, चल. शांत बस इथं, इथंच बसायचं. मला जरा काम आहे, मी येतो गावात जाऊन. काय करू बिरू नको, आपली शांत बस इथं, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही परत.
जा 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 गावात, मला काय करायचं ती करणार माझ्या पद्धतीने. त्या बाईची वाटच लावीत असते आज मी. काका, मी लई लांबून आलेली आहे.
हां.
मला इथं कळालंय की ह्या गावात एक महाराज आहेत. मला तेवढं पाया पडते तुमच्या, मला तेवढे एकदा सांगा ना. एका बाईनी ना मला इतका त्रास दिला, तिचं वाट लावायची मला. तेवढं फक्त मला सांगा, तुमच्या पाया पडते हो.
महाराज होय, होतेच परवा, पण आता बघा. चला भाऊ या.
दाखवा बरं का तेवढं.
परवा होते तिथं. तुम्हाला सावकाश हा, काटा येईल. हे बघ इथं काटा आहे. सावकाश आहे. ते गुपित राहतो तुम्हाला. महाराज ताई आहे ते आमचे, त्यांचं काय गारा नाही ते ऐकून घ्या. ताई मी जाऊ?
हो का हो, बसा की.
नाही, बाईक ओरडल परत, सकाळपासून बाहेरच आहे मी.
हो का, बरं बरं ठीक आहे.
हां
तुम्ही धन्यवाद तुमचं, तुम्ही मला रस्ता दाखवला.
हां, या का? हां, हो ते चांगलं होईल तुमचं.
हो
नाही.
महाराज, तुमच्या काय गार नाही माझं तेवढं नीट नाटकं करून द्या का हो.
चांगला मी कोणाचंच केलं नाही.
एक बाई आहे, तिचं वाटोळं करायचं सगळं. मी सांगते ते त्या रांडच आहे ना, पुरं वाटोळं करून टाकायचं आहे. फार मला वस्तीवर आहे नको नको करून टाकले सगळ्यांनीच, पण त्या बाईपासून अगोदर चालू करायची.
ते मी अख्ख्या त्यांच्या घरादाराचं वाटोळं करीन.
चालू तिच्या बाईचं आहे ना फार वाटोळं मी हायतोवर झालं पाहिजे जाऊस तोवर.
कामाला बिमाला जायचं काय तिथं?
जायचंय ना, पण त्याला टाइम बिम काय आहे का नाही?
तुम्ही डबडं घेऊन बसलाय, त्याला सांगायचं कामा बिमाला जायचं तर.
जाईल ना असे जा जा लवकर जा जरा.
हा, जातो लगेच.
हा, थोडा लवकर गेलं तर काय.
हाय रे मेरा सोना आ गया. अरे कब हाय जानू, सोना मेरा सोना कब रे मिला काय सोना कितना नहीं तू? हा अरे कब कब मिला तू? जब निकल तू. हाय सोना, काय झालं तुला? काय रे रे तुला काय झालं रे?
ए चल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
वाटोळं केलं, वाटोळं केलं, वाटोळं करून टाकलं.
यार, मी हिला घरात बांधली होती, इकडं कुठं आली?
त्या बाईचं वाटोळ वाटोळ केलं, महाराजाच्या नादी लागून वाटोळ करून टाकलं त्या बाईचं.
निर्मला, काय करते इथं? उठ.
त्या बाईचं वाटोळ वाटोळ केलं, महाराजाच्या नादी लागून वाटोळ करून टाकलं त्या बाईचं.
अरे उठे, जागे हो.
वाटोळ वाटोळ केलं त्या बाईचं, मी वाटोळ करून टाकलं पा त्या महाराजाच्या नादी लागून वाटोळ करून टाकलं.
उठे, जागे हो, जागे हो, झोप दे तू. उठ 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 उठ, उठा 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 उठा.
हा, काय आलं?
काय करत होती?
हो, मला ना स्वप्न पडत होते रजनीबाईचं. असं मी काहीतरी केलंय त्या स्वप्नात, त्यांना काहीतरी केलंय बाई.
काय केले?
काहीतरी केलंय मी, मला काहीतरी स्वप्न पडलं बाई त्यांचं लई, माझ्या आसपास डोकं बिकं फार माझं.
जागी हो, जागी हो, जागी हो.
तू है मेरा संसार.